मित्रांनो, राजा मिलिंद जो ग्रीकचा मिनांडर राजा भारतवर्ष जिंकायला आलेला होता, अतिशय विद्वान माणूस, विद्वान राजा, आणि भंते नागसेन यांच्यामध्ये चर्चा झाली आणि राजा भंतेला म्हणाला की आपण माझ्याशी शास्त्रचर्चा कराल काय? तर त्यावर भंते नागसेन म्हणाले की महाराज, आपण जर पंडित विद्वान माणसासारखे शास्त्रचर्चा करणार असाल तर मी आपणाबरोबर अवश्य शास्त्रचर्चा करीन, आणि जर राजे लोकांप्रमाणे शास्त्रचर्चा करणार असाल तर नाही करणार. त्यावर राजा म्हणाला की भंते नागसेन, विद्वान लोक कशी शास्त्रचर्चा करतात? महाराज, विद्वान लोक शास्त्रार्थ करीत असता परस्परांना हे युक्तिवादाच्या जाळ्यात गुंतविण्याचा प्रयत्न करतात आणि परस्पर युक्तीने त्यातून सुटका करून घेतात. कोणी एक कोडी उपस्थित करतो तर त्यापैकी दुसरा ते कोडी उकलतो. कोणी एखादा दुसऱ्यासमोर तर्काची रास उभी करतो तर दुसरा त्याचे खंडन करतो. परंतु हे सर्व होऊन देखील कोणी कोणाचा रागाने तिरस्कार करत नाही. महाराज, याप्रमाणे विद्वानात शास्त्रार्थ होतो. मग राजे म्हणाले की भंते, राजे लोकांची शास्त्रार्थ करण्याची पद्धती कशी आहे तेही सांगा. त्यावर नागसेन म्हणाले की महाराज, राजे लोक जेव्हा शास्त्रार्थ करतात त्यावेळी एखाद्याने विरोध केला तर तो त्यास खपत नाही. लगेच त्या विरोध करणारास असे शासन करा म्हणून फरमाविले जाते. याप्रमाणे राजे लोकांची शास्त्रार्थ करण्याची पद्धती आहे. यावर राजा मिलिंद म्हणाला, भंते, मी राजवादाचे कधीच अनुकरण करणार नाही, तर मी आपणाशी विद्वानाप्रमाणे शास्त्रार्थ करीन. भंते नागसेन, आपण याबाबत विश्वास ठेवून माझ्याशी शास्त्रार्थ करावे. जसे आपण एखाद्या आपल्या भिक्षूशी, श्रामणेराशी, उपासकाशी किंवा विहारात राहणाऱ्या कोणा व्यक्तीशी निसंकोचपणे चर्चा करता, अगदी तशीच चर्चा माझ्याशी करावे. भय बाळगण्याचे कारण नाही. तर भंते म्हणाले, ठीक आहे. असे म्हणून स्थविरांनी स्वीकार केला. तेव्हा राजा म्हणाला, भंते, मी आपणास प्रश्न विचारतो. तर भंते म्हणाले, विचारा महाराज. भंते, मी तर प्रश्न विचारला. त्यावर भंते म्हणाले, महाराज, मी सुद्धा त्याचे उत्तर दिले आहे. राजा म्हणाला, भंते, आपण काय उत्तर दिले?
त्यावर भंते म्हणाले, महाराज, आपण काय विचारले? त्यावेळी राजा मिलिंदाच्या मनात विचार आला की अरे, हा भिक्षू खरोखरच पंडित असून माझ्याबरोबर शास्त्रार्थ करू शकतो. अनेक मुद्द्यांचे प्रश्न मी याच्याकडून स्पष्ट करून घेऊ शकतो. परंतु आता सूर्य मावळण्याच्या बेतात आहे, तेव्हा आजची चर्चा येथेच थांबून उद्या राजभवनातच शास्त्रचर्चा केलेली बरी. या विचाराने राजा देवमंत्र्यास म्हणाला, देवमंत्री, तुम्ही स्थविरास सांगा की उद्याचा शास्त्रार्थ राजभवनात होईल. एवढे बोलून मिलिंद राजा आपल्या आसनावरून उठला आणि स्थविराचा निरोप घेऊन आपल्या घोड्यावर स्वार झाला. परंतु जाताना मनातून वारंवार नागसेन नागसेन एवढेच बोलत होता. तेव्हा देवमंत्र्यांनी आयुष्यमान नागसेनास सांगितले की भंते, उद्याला शास्त्रार्थ राजभवनात व्हावा अशी महाराजांची इच्छा आहे. ठीक आहे, असे म्हणून स्थविराने या निमंत्रणाचा स्वीकार केला. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी देवमंत्री अनंतकाय, मंकूर आणि शब्बदिन्न यांनी राजाकडे जाऊन विचारणा केली की महाराज, आज आयुष्यमान नागसेन येणार आहेत काय? हो, येणार आहेत. किती भिक्षूंसह ते येणार आहेत? जितक्या भिक्षूंसह त्यांना यावेसे वाटेल तितक्या भिक्षूंसह येऊ द्या. यावर सब्बदिन्न म्हणाला, महाराज, त्यांना 10 भिक्षूंसह येऊ द्यावे. दुसऱ्यांदा देखील राजा म्हणाला, जितक्या भिक्षूंसह त्यांना यावेसे वाटेल तितक्या भिक्षूंसह येऊ द्यावे. पुन्हा सब्बदिन्न म्हणाला, महाराज, 10 भिक्षूंसह त्यांना येऊ द्यावे. तेव्हा तिसऱ्यांदाही राजा म्हणाला, जितक्या भिक्षूंसह त्यांना यावेसे वाटेल तितक्या भिक्षूंसह येऊ द्यावे. यावर राजा मिलिंद जोर देऊन म्हणाला, त्यांच्या स्वागताची यथोचित व्यवस्था केली आहे. मी म्हणतो, जितक्या भिक्षूंसह त्यांना यावेसे वाटेल तितक्या भिक्षूंसह त्यांना येऊ द्यावे. सब्बदिन्न, तुम्ही 10-10च का म्हणता? आम्ही काय भिक्षूंना वाढू शकणार नाही? यावर सब्बदिन्न अगदी चूप झाला. यानंतर देवमंत्री अनंतकाय आणि मंकूर आयुष्यमान नागसेनाकडे गेले व म्हणाले, भंते, राजांनी सांगितले की जितक्या भिक्षूंना आपल्याबरोबर घ्यावेसे वाटेल तितके भिक्षू बरोबर घेऊन आपल्या राजवाड्यात चालावे. नागसेनाने अंगावर चिवर घातले, खांद्यावर दुसरे चिवर ठेवून हातात भिक्षापात्र घेतले आणि सागल नगरात राजवाड्यात 80,000 भिक्षूंसह निघाले. रस्त्याने चालत असता स्थवीर नागसेनास अनंत काय म्हणाला, भंते, मी नागसेन असे म्हणतो तेव्हा मला समजत नाही की ही नागसेन काय भानगड आहे.
स्थवीर म्हणाले, तुम्ही नागसेनावरून काय बोध घेता? भंते, तो प्राणवायू आत जातो आणि आतील वायू बाहेर पडतो, त्यालाच मी नागसेन असे समजतो. समजा हा प्राणवायू आत जाऊन बाहेर आला नाही किंवा बाहेर येऊन तो पुन्हा आत गेला नाही, तर मनुष्य जिवंत राहील की नाही? नाही भंते. मग शंख वाजविणारे शंख वाजवीत असता त्याच्या फुंकऱ्याबरोबर बाहेर पडलेला वायू पुन्हा आत जातो काय? तसेच बासरी व तुतारी वाजविण्यात तेव्हा त्याची फुंकर पुन्हा परत जाते काय? यावर त्याने नकारात्मकच उत्तर दिले. तेव्हा स्थवीर म्हणाले, मग ते मरून का जात नाहीत? भंते, मी आपणाबरोबर शास्त्रचर्चा करू शकत नाही, तेव्हा कृपा करून काय आहे ते आपणच समजावून सांगावे. स्थवीर म्हणाले, हा प्राणवायू म्हणजे काही आत्मा नव्हे. श्वास घेणे व श्वास सोडणे हा केवळ शरीरधर्म आहे. त्यानंतर अधिधम्माच्या सिद्धांतानुसार स्थवीरांनी विवेचन करून सांगितले. तेव्हा अनंत काय याच्या मनावर बराच परिणाम झाला व तो त्या क्षणापासून त्रिरत्नाचा शरणागत उपासक बनला. याप्रमाणे बोलत बोलत नागसेनाने आपल्या भिक्षू संघा सवर्तमान राजवाड्यात प्रवेश केला. राजाने त्यांचे जोरदार स्वागत केले. त्यांच्या बसण्याची त्यांनी खास व्यवस्था केली होती. राजाने अति आग्रहपूर्वक आयुष्मान नागसेन व त्यांच्या समस्त भिक्षूंना उत्तमोत्तम पक्वानांचे स्वहस्ते भोजन जेवू घातले. भोजन संपून ते बसले असता राजाने प्रत्येक भिक्षूस एक एक जोडा चिवर दान दिले आणि आयुष्यमान नागसेनास 3 चिवरे दान दिली. यानंतर राजाने नागसेन स्थवीरास सांगितले की, भंते, आपल्यासह येथे 10 भिक्षू ठेवून बाकीच्यांना पाठवून द्यावे. नागसेनांनी तसेच केले. आता राजाही आपले काम आटोपून स्थवीर नागसेनांचे जवळ एक लहानसे आसन टाकून बसला व म्हणाला, भंते, कोणत्या विषयावर चर्चा करावी? महाराज, आम्हाला धर्मार्थाचेच प्रयोजन आहे, तेव्हा धर्मार्थाच्या विषयावरच चर्चा करणे मी उत्तम समजतो. अशा प्रकारे भंते नागसेन यांनी आपल्या 80,000 भिक्षूंपैकी 10 भिक्षूंना ठेवले आणि बाकीच्या भिक्षूंना परत पाठवले आणि राजा मिलिंद आणि भंते नागसेन यांच्यामध्ये धर्मचर्चा या ठिकाणी झालेली होती. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.